नमस्कार योगिता मॅडम, आज तुम्ही बिग बॉस मराठीच्या अ, पर्वातून तुम्ही बाहेर आले आहेत, तर तुमची काय प्रतिक्रिया आहे आल्यानंतर?
अ, छान होता अनुभव. अ, काही चांगल्या, काही अ, अ, थोडेसे वीक मोमेंट्ससुद्धा होते माझे. पण प्रेक्षकांनी खूप मोठ्या मनाने ते सगळं मला ॲक्सेप्ट केलं त्यांनी. त्यासाठी खरंच त्या सगळ्यांचे आभार. मला पूर्ण टीमने खूप सपोर्ट केला, त्यासाठी खूप खूप आभार. आणि अ, एक वेगळा अनुभव होता. अ, ही एवढी मोठी संधी कोणाला मिळत नाही, मला ती मिळाली, त्यासाठी मी खूप ग्रेटफुल आहे. आणि अ, जर मी कोणाला डिसअपॉइंट केलं असेल तर त्या सगळ्यांना मनापासून सॉरी. पण मी अशी आहे <laughs> आणि मी जशी आहे तशी प्रेक्षकांना आवडले यात मी समाधानी आहे.
योगिता मॅडम, ही विचारणा तुमच्यापर्यंत कशी आली? तुम्ही त्याला कसं काय ॲक्सेप्ट केलं बिग बॉसमध्ये जाण्यासाठी?
अरे, मी ऑलरेडी कलर्स मराठीचा एक भाग होते. मी त्यांच्याबरोबर शो केला होता आणि मला विचारलं गेलं त्यासाठी. आधी पटकन पहिले तर मी नाही बोलले, कारण बिग बॉस म्हटलं की एक खूप मोठी जबाबदारी आहे ती. अ, आणि मला असं वाटलं की कदाचित मला नाही जमणार हे, सो मी नाही बोलले. पण मग काही दिवसांनी, काही महिन्यांनी पुन्हा आली ती अपॉर्च्युनिटी माझ्याकडे आणि मला असं वाटलं की अ, इतक्यांना विचारतात तर एकदा ट्राय करायला हरकत नाही आहे, कारण ही अशी संधी पुन्हा नाही मिळत आपल्याला. हा अनुभव दुसरीकडे कुठेच मिळणार नाही आहे. सो म्हणून मी ते ॲक्सेप्ट केलं आणि अ, छान अनुभव होता. मला खूप स्ट्रॉंग केलं त्या शोने. मी बाहेरच्या जगात खूप वेगळी होते आणि आत खूप वेगळी होते. मलाही वाटलं नव्हतं मी आत मला आतमध्ये असं काही ओव्हरवेल्म फील होईल. पण बाहेरचं जग आणि आतलं जग यात खूप फरक आहे. पण मजा आली. मी खूप चांगले मित्र बनवले. एक चांगला अनुभव होता. लोकांना खरी योगिता कशी आहे ती कळली. लोकांना आतापर्यंत फक्त अंतरा माहीत होती, योगिता माहीत नव्हती. पण आता त्यांना योगिता माहिती आहे आणि त्यांना मी आवडले यात मी खुश आहे.
तुम्ही तुमचा तो प्रवास चालू झाला, पण प्रवास चालू असताना तुमचा एक क्षण बघ बघ ब- बघण्यात बघितला की त्याच्यामध्ये तुम्ही बोलतात मला बाहेर जायचंय, तुम्ही एकदम रडत होते, एकदम नर्वस झाले होते. पण असं काय घडलं की जेव्हा तुम्ही एवढं लवकर बाहेर यायला बघताय?
अ, मला वाटते सेकंड वीकेंड होता तो. दुसऱ्या आठवड्याचा जो अ, वार असतो अ, भाऊचा कट्टा, त्यात मी बोलले होते. बऱ्याच गोष्टी घडल्या होत्या आतमध्ये ज्याचा मानसिक त्रास मला होत होता. अ, खेळताना काही गोष्टी घडतात, फिजिकल टास्क असतात अ, आणि ते इतके फिजिकल होतील मला वाटलं नव्हतं, ज्यात एकमेकांना इजा अ, पोचवली जाते. मानसिक एक वेगळा छळ होतो, खूप वेगळ्या भाषेचा उपयोग होतो आतमध्ये, वेगळे शब्द यूज केले जातात. तर ते सगळं खूप नवीन होतं माझ्यासाठी आणि मला अशा सिच्युएशन्सना मला कळत नव्हते की हे असे का वागतायत सगळे आणि अ, मला तसं वागता येत नाही, त्यामुळे मी अशी शांत बसायचे, मी नर्वस व्हायचे आणि त्या सगळ्याचा मला त्रास होत होता. आणि मला जेन्युअनली असं वाटत होतं की माझ्या जागी मी एका खूप डिझर्विंग कॅन्डिडेटची जागा अडवली असं मला वाटत होतं, की माझ्या जागी कोणतरी खरंच खूप डिझर्विंग, ज्याला हा खेळ खेळायचा आहे, ज्याला हे खेळायला जमतंय, त्याने यावं माझ्या जागी, असं मला कुठेतरी वाटत होतं. आणि म्हणून मी ते बोलले होते की, आणि एक ना गिल्ट असतो, आपल्या पण स्वतःकडून काही अपेक्षा असतात, त्या आपल्याला पूर्ण करता नाही आल्या तर आपल्याला एक गिल्टी फिलिंग येते की अरे प्रेक्षकांनी, टीमने एवढी मोठी जबाबदारी आपल्यावर टाकली आणि आपल्याला ते जमत नाही, तर त्याचा एक गिल्ट असतो, त्याचा एक वेगळा त्रास असतो. त्यामुळे मी ते बोलले होते.
जसं जसं दिवस जात होते, पण त्यावेळी एक जान्हवीबरोबर तुमचं पण एक काहीतरी हे झालं होतं, बोलाबोली झाली होती स्टार्टिंगलाच काहीतरी. त्यावेळी तुमचं कसं एकदमच वेगळं वाटलं, म्हणजे म्हणजे बोलायला हे ते एक नवीन भाषा किंवा एक दोन नवीन माणसं, तर त्यामध्ये तुमचं कसं बॉन्डिंग झालं होतं?
हां, जान्हवीने माझ्यासमोर काही गोष्टी बोलल्या होत्या, त्या मी तिकडे उघड-उघड सांगितल्या, त्यामुळे तिला ते खटकलं, तिचे रंग मी दाखवून दिले. आणि त्यानंतर ती जेन्युअनली त्यांच्या बाजूने खेळत होते, कारण इकडचे दरवाजे तिच्यासाठी बंद झाले होते. आणि मी मैत्रीण म्हणून नाही मी खरं तर बोलणार, आरतीने मला त्रास नाही दिला. एका पॉईंटला जेव्हा तिला कळलं की मी खूप वल्नरेबल आहे, इमोशनल आहे, तर तिने मला त्रास नाही दिला. पण मला आउट ऑफ सिम्पथी ती रिस्पेक्ट नको होती. मला एक माणूस म्हणून माणसाने जी रिस्पेक्ट दिली पाहिजे ती रिस्पेक्ट हवी होती आणि ती ती कोणालाच देत नाही. आणि तिला असं वाटतं ते की मी माझ्या मनासारखं वागणार आणि मी कसंही वागणार ते योग्य आहे असं त्यांना वाटत असतं. त्यांना वाटतं की त्या फार कूल दिसतात ते केल्याने, जे नाही आहे खरं. आणि ते त्या सगळ्या ॲटमॉस्फिअरमध्ये चोवीस तास राहणं हे फार अवघड असतं. हे बाहेरून एक तास दिसतो लोकांना, काही लोकांना तो एक तास बघणंही अवघड जातं, इतका इतकी नेगेटिव्हिटी असते. त्या नेगेटिव्हिटीमध्ये एकवीस दिवस राहणं हे फार अवघड असतं. त्यामुळे बाहेरून काही लोक बोलतात की अरे असं करायला पाहिजे होतं, असं बोलायला पाहिजे होतं, पण ते तितकं सोपं नसतं आतमध्ये.
अं, ज्यावेळी पंढरीनाथना जेव्हा अं, निकी निकी जेव्हा पंढरीनाथना बोलले त्यावेळी, म्हणजे गेल्या आठवड्याचीच गोष्ट आहे, तर तेव्हा तुम्ही तुम्ही काय बोलू शकले नाहीत का? पंढरीनाथ आणि दोघांचं झालं होतं भांडण एक त्या क्षुल्लक म- सामानावरून, तेव्हा तुमचं काय होतं?
काय होतं ना, तेव्हा मी खूप
ते पण एक सिनियर आहेत, याच्या आधी तर झालं होतं अवश्य, मग त्यांचा विचार करून पंढरीनाथचा विचार.
हो हो पाडीदादाने तिचा कंटेनर उचलला आणि ती बोलली होती कंटेनर उचलला तर मी सगळ्यांचे कपडे ड्रॉवरमधले सगळे तिने फेकले होते.
बरोबर.
तेव्हा खूप वेगळ्या काही सिच्युएशनमध्ये होते मी. आणि जसं मी म्हटलं की बऱ्याच गोष्टी बाहेर नाही जात, बऱ्याच गोष्टी आत घडत असतात, सगळ्या नाही कळत लोकांना. मी खूप वेगळ्या मनस्थितीत होते तेव्हा. आणि तिने सगळ्यांचे कपडे वगैरे फेकले.
पॅडी दादा होता तिकडे, अंकिता होती, अभिजित होता, डी पी दादा होते आणि ह्या सगळ्यांनी तिकडे स्टँड घेतला होता. मला तिकडे थोडासा पॅनिक अटॅक टाईप्स आला होता. ते कितपत दिसले मला माहीत नाही, कदाचित दाखवलं पण होतं. पण एखाद्या व्यक्तीला त्रास होत असेल तर ते का होतं ह्याला जज नाही करू शकत तुम्ही कोणीच. त्रास होतो मला, ह्या सिच्युएशन्सना मी रोज नाही फेस करत. मला पण वाटलं नव्हतं की असं काहीतरी बघून मी इतकी पॅनिक होईन किंवा मला इतकं ब्रीदिंग प्रॉब्लेम होतील, मला इतकं रडू येईल. कारण लोक इतक्या मोठमोठ्याने बोलत असतात, इतक्या जोरजोरात एकमेकांना ब्लेम, घाणेरडी भाषा, घाणेरडे शब्द वापरले जातात. तिकडे पॅडीदादांबरोबर आमच्या टीम बीने स्टँड घेतला होता. मी तिथे रडले, मी बाहेर गेले आणि हां, मी मला त्या सिच्युएशन्स नाही हँडल करायला जमल्या, ते मी मान्य करते. पण होत होता मला ह्या गोष्टींचा त्रास आणि मी नाही स्वतःला ह्याबद्दल जज करत की अरे असं करायला पाहिजे होतं. मला माहिती आहे आज सिच्युएशन काय असते, मला माहिती आहे चोवीस तास त्या निगेटिव्हिटीमध्ये राहणं किती अवघड आहे, किती अवघड. सो बाहेरच्या लोकांनी तर हे बोलूच नाही की काय म्हणजे करायला पाहिजे होतं आणि काय नाही. आज जा, चोवीस तास त्या निगेटिव्हिटीमध्ये जगून दाखवा की तेव्हा बोला की हे करायला पाहिजे होतं. त्यामुळे नसतं ते.
अजून एक महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये घडून आला आहे की वैभव जेव्हा ते अं, अंकिताला अं, आपलं कोकण कन्यानं म्हणाली की ही म- मालवणी ही मराठी भाषा नाही, ही योग्य नाही वाटत आहे म्हणाला. तर तो तुमच्या वेळी त्यावेळी काय बा- संभाषण झालं का आतल्यात की हे असं नाही?
पंधरा लोकांचा तो टास्क होता आणि दोन टीम्स होत्या वेगवेगळ्या. तर काय होतं, संचालक समोरच्या टीमचा काहीतरी एक पॉईंट पकडून तो तिकडे लिहायचा, त्यांचा हेतू तेवढाच असतो. काही त्यात लॉजिकल इलॉजिकल कोणी बघायला जात नाही. तो मुद्दा डेफिनेटली चुकीचा होता. तो मुद्दा अंकिताने समजवायचा प्रयत्न केला, अभिजितने समजवायचा प्रयत्न केला, पण त्यानंतर तो टास्क पुढे नेणं हा पण एक असतो हेतू. त्यात ती बाहेर गेली तर त्याने तो वेगळा मुद्दा लिहिला की अरे ही एका रूममध्ये आली. सो इतका केऑस असतो ना की आम्हाला विकेंडच्या वारला कळतं की तो मुद्दा इतका महत्त्वाचा होता की त्यावर थांबून डिस्कशन करायला पाहिजे होतं. आणि हे सगळ्यांचं होतं, माझ्या एकटीचं नाही, तिकडे बाकी सगळ्यांनाच ते चुकीचं वाटलं होतं. पण तिथे इतका केऑस असतो ना की त्यावर बोलणं आणि फार ते डिफिकल्ट होऊन जातं की थांबून ह्या एका मुद्द्यावर चर्चा करूया. आणि त्यानंतर ॲक्च्युली बिग बॉसने आत बोलून त्यांना सांगितलं की थांबवा, तुम्हाला मुद्दा मिळाला, थांबवा, डिस्कशन करा, लिहा आणि मग पुढे जा. त्यामुळे तो मुद्दा ऑलरेडी निघून गेला होता. सरांनी डिस्कशन जेव्हा सॅटर्डेला केलं तेव्हा कळलं की बाहेर त्याबद्दल खूप इश्यू झालाय की मालवणी मराठी भाषा नाही आहे. भाषेबद्दल कोणालाच काही एका पर्टिक्युलर भाषेचा अपमान करण्याचा हेतू नव्हता, कदाचित वैभवचा पण नसेल. पण तेव्हा ना ती लोकं त्यांना तेच कळत नाही की गेम खेळताना तुम्ही कोणाच्या काय फिलिंग्ज हर्ट करतायत ह्याचं भान ठेवलं पाहिजे, जे ते लोकं ठेवत नाहीत.
का कालच्या भागामध्ये बघितलं की तुम्ही पन्नास सेट म्हणजे जे पन्नास पॉईंट आहेत ते तुम्ही आर्यना तुम्ही पॉईंट्स कसे काय, म्हणजे काय म्हणजे एकदम असं का वाटलं त्यांना द्यावं म्हणून?
माझी जी टीम बी आहे त्यांच्यापैकी कोणालाही मी दिले असते तरी, आता एकाचं नाव घ्यायचं होतं, ठीक आहे, आणि आर्या हा गेल्या काही तीन चार दिवसांमध्ये जास्त बॉन्ड झालं होतं.
याचा अर्थ तुमचं बॉन्डिंग जास्त झालं होतं त्यांच्या एवढ्या दिवसामुळे.
ती मी गेले तेव्हा ती खूप जास्त इमोशनल झाली होती, त्यामुळे पटकन मला पटकन आर्याचं नाव आलं तोंडात की खूप ती रडत होती. मी जेव्हा गेले तेव्हा रडत होती म्हणून फक्त नाही, पण आहे ती लहान आहे माझ्यापेक्षा, खूप अटॅच झाली होती ती माझ्याशी, मी तिच्याशी खूप अटॅच झाले होते. त्यामुळे कसं की जवळच्या माणसाला आपण एक आपली एखादी वस्तू देतो, तसंच ते होते पॉइंट्स. सो मी ते आर्याला दिले.
बिग बॉस मराठीच्या या पर्वामध्ये असा कुठला स्ट्रॉंग म्हणजे जो कंटेस्टंट आहे तो तुम्ही तुमच्या हेतूने असू शकतो चांगला, म्हणजे एक
अभिजित सावंत आहे, सूरज आहे, डी पी दादा आहेत, अंकिता आहे, पण सगळ्यात स्ट्रॉंग मला अभिजित वाटतो.
सगळा लूज.
<laughs> आत्ता तरी घनश्याम, घनश्याम आहे आणि इवन वैभव पण मला आता खूप तो वाटायला लागले वीक.
आणि याच्यामध्ये असे पण कंटेस्टंट आहेत जे मास्टर माइंड एकदम, ते बोलतात ना चल्लाकीने खेळतात आणि शेवटी गेम दाखवतात, असं असं कोण आहे?
मास्टर माइंड निकी आहे, पण ती नाही काही तिच्या पद्धतीने वागते त्या घरात, नाही ती जिंकणार.
का अभिजित सर नाही?
हा, अभिजित जिंकेल.
अभिजित सर.
मास्टर माइंड मी नेगेटिव्ह वेने म्हटलं तर ती आहे, तो हुशार आहे. मास्टर माइंड नाही म्हणणार मी अभिजितला, तो जेन्युइनली खेळतोय, तो असा जेंटलमॅन आहे. माझ्या मी म्हणेन तर मी त्याला जेंटलमॅन म्हणेन, तो खूप चांगला मुलगा आहे आणि त्याने तसंच जिंकावं. जिंकण्यासाठी तुम्हाला मास्टर माइंड आणि शातीरच असलं पाहिजे असं काही नाही. मला वाटतं तुम्ही खरे असाल तर जास्त तुम्ही लोकांना रिलेट कराल, कनेक्ट कराल आणि जिंकाल.
आता जाता जाता हे संपूर्ण हे बिग बॉस तुम्ही हे तीन आठवडे काढले, जाता जाता तुम्ही काय बोलणार आपल्या प्रेक्षकांना जे आपले बघ आपले बघणार आहेत?
<laughs> प्रेक्षकांना मी हे सांगेन की तीन आठवडे तुम्ही म्हणजे तिन्ही आठवड्यात मी नॉमिनेशनमध्ये होते, तुम्ही वोटिंग करून मला त्याकडे तीन आठवडे ठेवलं, त्यासाठी खरंच thank you. आणि मी लवकरच माझ्या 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 कामा थ्रू तुम्हाला एंटरटेन करण्याचा प्रयत्न करेन. आणि तुम्ही जे काही प्रेम दिलं मला, जेवढा आधार दिलात ते ते माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. माझ्यासाठी ती खूप मोठी विक्टरी आहे आणि ते सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट आहे माझ्यासाठी. त्यामुळे खरंच तुम्हाला सगळ्यांचे खूप खूप आभार.